आलू स्वच्छ धुवून घेतलेले आहे. याची जर तुम्हाला साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, पण आज आलू आपण साल न काढताच वापरणार आहोत. या प्रकारे जाड किसणी घ्यायची, त्याने हे आलू आपण किसून घेऊ. आलू कापताना ते शक्यतो जाडवाल्या किसणीने किसायचे. तुम्ही बघू शकता याच प्रकारे पूर्ण आलू आपल्याला किसून घ्यायचे आहे. हे आलू मी इथे किसून घेतलेले आहे. आलूचा किस करून घेतल्यानंतर 1 ते 2 पाण्याने तो धुवून घ्यायचा. आलूचा किस मी इथे 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. आलूची भाजी बनवत असताना कधीही आलू कापल्यानंतर किंवा किसल्यानंतर त्याला लगेच पाण्यात टाकायचा, नाहीतर तो काळा पडतोय. त्याचबरोबर कांदा, हिरवी मिरची, अद्रक इथे किसून घेतलेला आहे, कोथिंबीर, टोमॅटो आणि हा कढीपत्ता आपल्याला लागणार आहे. आता भाजीची फोडणी करून घेऊ. भाजीची फोडणी करायला या कढाईमध्ये आधी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं त्यात राई टाकायची, राई आणि हे जिरं, त्याचबरोबर हा कढीपत्ता. हे छान तडतडलं यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. हा कांदा आधी अर्धा ते 1 मिनिट आपण शिजवून घेऊ. कांदा थोडा शिजला त्यामध्ये हे हिरव्या मिरच्या टाकून घेऊ, त्याचबरोबर किसून घेतलेला अद्रक सुद्धा, आणि हे यामध्ये मिक्स करत शिजवून घेऊ. कांदे मिरची शिजले की त्यामध्ये थोडी हळद टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता यामध्ये हे बारीक चिरलेले टोमॅटो घालून ते मिक्स करून घेऊ. हे टोमॅटो आधी शिजवून घ्यायचे, त्यासाठी त्यावर झाकण ठेवून देऊ, ज्यामुळे टोमॅटो लवकर शिजते. 2 मिनिटांनी हे टोमॅटो आधी चेक करून घेऊ. टोमॅटो छान शिजलेले आहे. किसून घेतलेले पूर्ण आलू आता यामध्ये टाकून घेऊ. हा किस चाळणीमध्ये टाकून त्यातलं एक्स्ट्रा पाणी मी काढून घेतलेलं आहे. हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण यावर झाकण ठेवून देऊ आणि हे आलू शिजवून घेऊ. यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, ते वाफेने शिजून जाते. 2 ते 3 मिनिटातच ही भाजी आपण चेक करून घेऊ. भाजी तर ऑलमोस्ट झालेली आहे. आलू शिजायला फार काही वेळ लागत नाही, पण तरी चेक करायला तो या प्रकारे चमच्याने दाबून बघायचा. भाजी शिजून तयार आहे. गॅस आपण बंद करून देऊ. त्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. आपली ही आलूची भाजी बनून तयार आहे. सकाळी घाईच्या वेळी टिफिनसाठी किंवा जेवणामध्ये जरी भाजी बनवायची असेल तर त्यावेळी ही आलूची भाजी तुम्ही बनवू शकता. अगदी झटपट बनून तयार होते आणि खायलाही खूप छान लागते. हे बघा, मस्त अशी ही आलूची भाजी इथे बनून तयार आहे.